नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये सर स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओचं टायटल पाहू शकता, महाराष्ट्र राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना लागू होणार इतकी महागाई भत्ता वाढ, आठ महिन्याची महागाई भत्ता फरकाची रक्कम मिळणार. काय आहे पाहू सविस्तर. महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेतील कार्यरत सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आणि पेन्शनधारकांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. येत्या काही दिवसांनी केंद्रीय कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता पुन्हा एकदा वाढवला जाणार आहे. याच वर्षात मार्चमध्ये केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढवण्यात आला आहे. त्यावेळी केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता दोन टक्क्यांनी वाढवण्यात आला होता आणि ही वाढ जानेवारी महिन्यापासून लागू करण्यात आली. आता केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता तीन टक्क्यांनी वाढवण्याची शक्यता आहे आणि ही वाढ जुलै महिन्यापासून लागू होईल. सध्या केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता पंचावन्न टक्के आहे आणि यामध्ये तीन टक्क्यांनी वाढ झाली तर हा अठ्ठावन्न टक्के होणार आहे. मात्र राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता अजूनही त्रेपन्न टक्के इतकाच आहे. राज्य सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारक दोन टक्के महागाई भत्ता वाढीची गेल्या अनेक महिन्यापासून वाट पाहत आहे. आता याबाबत एक नवीन अपडेट हाती आली आहे. केव्हा मिळणार महागाई भत्ता वाढीचा लाभ? महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेतील कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना लवकरच आनंदाची बातमी मिळणार आहे. खरे तर रक्षाबंधनच्या आधी राज्य कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता सुधारित होईल अशी आशा होती, मात्र तसे काही झाले नाही. पण आता लवकरच राज्य शासन सेवेतील अधिकारी कर्मचारी तसेच निमसरकारी तसेच इतर पात्र अधिकाऱ्यांना आणि पे कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता वाढ मिळणार आहे. ऑगस्ट महिन्याच्या पगारासोबत महागाई भत्ता वाढीचा लाभ मिळणार अशी शक्यता आहे. मात्र ही वाढ जानेवारी दोन हजार पंचवीस पासून लागू राहणार आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता त्रेपन्न टक्क्यावरून पंचावन्न टक्के होईल. ही वाढ जानेवारी महिन्यापासून लागू राहणार असल्याचे जानेवारी महिन्यापासून महागाई भत्ता फरकाची रक्कम सुद्धा मिळणार आहे. म्हणजेच राज्य कर्मचाऱ्यांना एकूण आठ महिन्याची महागाई भत्ता फरकाची रक्कम मिळणार अशी माहिती देण्यात आली आहे. याचा अधिकृत निर्णय राज्य शासनाच्या वित्त विभागाकडून लवकरच जारी केला जाणार अशी माहिती देण्यात आली आहे.